कोणते मांस खाण्याने पाप भोगावे लागते आणि कोणते मांस खाल्ल्याने पुण्य मिळते? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा करुणासागर या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजची कथा तुमच्यासाठी खूप काही शिकवणारी आहे. ही अत्यंत प्रेरणादायक कथा आहे जी तुम्हाला काहीतरी नवीन शिकवून जाईल. आज आपण यावर चर्चा करू की कोणते मांस खाण्याने मनुष्याला पाप भोगावे लागते आणि कोणते मांस खाल्ल्याने मनुष्याला पुण्य मिळते. हे ऐकून मित्रांनो, तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित झाला असाल. काय मांसही दोन प्रकारचे असते? अगं ताई, मांस कोणाचेही असो, मांस ते मांसच असते. मांस खाण्यातही फरक असतो का? असे एक मांस आहे जे खाल्ल्याने मनुष्याला पाप भोगावे लागते आणि एक असेही आहे जे खाल्ल्याने मनुष्याला पुण्य मिळते. तर चला मित्रांनो, शंका करू नका. दोन्ही प्रकारच्या मांसांबद्दल मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते मांस खाण्याने मनुष्याला पाप भोगावे लागते आणि त्यानंतर कोणते मांस आहे जे खाल्ल्याने मनुष्याला पुण्य प्राप्त होते तेही सांगेन. मित्रांनो, सर्वात आधी पाहू की कोणते मांस खाण्याने मनुष्याला पाप भोगावे लागते. मित्रांनो, या संसारात परमेश्वराने विविध प्रकारच्या योन्या निर्माण केल्या आहेत, ज्यामध्ये लहान मोठे प्राणी, किडे आणि अन्य जीव निर्माण केले आहेत, जे या संसारात येऊन आपले जीवन जगतात. परंतु त्याच लहान मोठ्या जीव जंतूंना मारून मनुष्य त्यांचे मांस खातो. जसे कोंबडी, शेळी, डुक्कर असे अनेक प्रकारचे लहान मोठे जीव आहेत, ज्यांना मारून मनुष्य त्यांचे मांस मोठ्या चवीने खातो. परंतु असे मनुष्याने करू नये. ज्याप्रमाणे तुम्हाला या जगात येऊन जगण्याचा अधिकार आहे, त्याचप्रमाणे जरी तो लहानसा जीव असला तरी त्यालाही या जगात येऊन जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणून कोणत्याही मनुष्याने जरी तो लहानसा जीव असला तरी त्याला मारून खाऊ नये. परंतु आजकाल तसे होत नाही. बहुतांश लोक मांसाहारी झाले आहेत आणि लहान मोठ्या जीवांना मारून खात आहेत. काही लोक असेही आहेत जे आपली मूर्खता दाखवतात. जर तुम्ही त्यांना विचारले, तुम्ही मांस का खाता, लहान मोठ्या जीवांना का मारता, त्यांची हत्या का करता? कोणत्याही जीवाची हत्या करणे हे सर्वात मोठे पाप असते. त्यानंतर तुम्ही त्यांचे मांस खाता, हेही खूप मोठे पाप आहे. तेव्हा ते लोक उत्तर देतात, जर आम्ही हे लहान मोठे जीव मारून खाल्ले नाहीत तर त्यांची संख्या या पृथ्वीवर खूप वाढेल, ज्यामुळे पुढे आपल्यालाच त्रास होईल. आता त्या मूर्ख लोकांना विचारावे, लहान मोठे जीव वाढतील तर त्यांची संख्या इतकी वाढेल की ते मनुष्यांना त्रास देतील का? ही तुमची नकारात्मक विचारसरणी आहे. त्यांना समजवायचा प्रयत्न करा तरीही ते मानत नाहीत. ते म्हणतात, परमेश्वराने हे लहान मोठे जीव फक्त मारून खाण्यासाठीच निर्माण केले आहेत. कदाचित त्यांना हे माहीत नसेल की जे लोक लहान मोठ्या जीवांना मारून त्यांचे मांस खातात त्यांच्या प्रार्थना परमेश्वर स्वीकारत नाही आणि त्यांना कुंभीपाक नरकात टाकले जाते, जिथे त्यांना फार कठीण यातना भोगाव्या लागतात. आता जरी त्यांच्या आयुष्यात कितीही मोठ्या यातना का येऊ नयेत, जरी त्यांचे आयुष्य नरकासारखे का नसेल, तरीही त्यांना मांस खायचेच असते आणि ते खाणारच.
तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहोत, कोणते मांस खाण्याने मनुष्याला पाप भोगावे लागते आणि कोणते मांस खाल्ल्याने मनुष्याला पुण्य मिळते. तर पाप भोगावयास लावणाऱ्या मांसाबद्दल मी तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे आणि त्यानंतर पुण्य देणाऱ्या मांसाबद्दल चर्चा करू. शेवटी तुम्हाला सांगेन की कोणते मांस खाल्ल्याने पाप भोगावे लागते. आपणा सर्वांना विनंती आहे की मी या व्हिडिओत सांगत कथेद्वारे मी तुम्हाला समजावून सांगत आहे ती कथा आणि व्हिडिओ तुम्ही आधी पूर्णपणे पहा आणि ऐका, त्यानंतरच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्या. तर चला मित्रांनो, इथे तिथे अधिक गप्पा न मारता, तुमचा वेळ वाया न घालवता थेट त्याच गोष्टीकडे जाऊया आणि तुम्हाला सांगते की कोणते मांस खाल्ल्याने मनुष्याला कोणते पाप भोगावे लागते, त्यानंतर सांगू की कोणते मांस खाल्ल्याने मनुष्याला पुण्य मिळते. सर्वप्रथम पापाबद्दल जाणून घेऊ. प्रिय मित्रांनो, एकदा भगवान शिव कैलाश पर्वतावर बसलेले होते. एके दिवशी माता पार्वती आपले रूप बदलून भूतलावर भ्रमणासाठी आल्या. भ्रमण केल्यानंतर त्या लगेचच कैलाश पर्वतावर जिथे भगवान शिव बसलेले होते तिथे परत आल्या आणि त्यांच्या जवळ येऊन बसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर थोडी चिंता दिसत होती. भगवान शिवांनी जेव्हा पार्वतीच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा ते म्हणाले, पार्वती, काय झाले आहे? आज तुमचा चेहरा काही वेगळंच सांगतोय. असं वाटतंय की तुमचा चेहरा कुठल्या तरी विचारात बुडाला आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे हास्य कुठे गायब झाले आहे? याचं कारण काय आहे? तेव्हा माता पार्वती म्हणाल्या, हे प्रभू, हे दिनांच्या दयाळू, तुम्ही आमच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी बरोबर ओळखले आहेत. मी खरंच विचारांमध्ये बुडाली आहे. भगवान शिव म्हणाले, हेच तर मला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही कुठल्या विचारात बुडाल्या आहात. तेव्हा माता पार्वती म्हणाल्या, हे प्रभू, मी आज भूतलावर भ्रमणासाठी गेले होते. तिथे मी अनेक लोकांना लहान मोठ्या जीवांचे मांस शिजवत आणि मोठ्या चवीने खाताना पाहिलं आणि एका ठिकाणी असंही मांस पाहिलं जे खूपच सुंदर दिसत होतं, त्यामध्ये सुगंधही येत होत, जे अनेक चांगले लोक खात होते. साधू संत देखील ते खात होते. तर हे प्रभू, मी आपल्याला हे विचारू इच्छिते की ते कोणते मांस आहे, कुणाचे मांस आहे जे मनुष्य खातो आणि त्यामुळे त्याला पाप भोगावे लागते, आणि ते कोणते मांस होते जे साधू संत खात होते ज्यातून मोठा सुगंध येत होता. त्या दोन्ही प्रकारच्या मांसांबद्दल प्रभू मी आपल्याकडून जाणून घेऊ इच्छिते. जे लोक जीवजंतूंचे मांस खात होते त्यांना कोणते पाप भोगावे लागते आणि जे साधू संत मांस खात होते त्यांना कोणते पुण्य मिळते? हे प्रभू, माझ्या शंकेचे निरसन करा आणि मला सांगण्याची कृपा करा. मी खूपच जिज्ञासू होऊन आपल्याकडे आले आहे आणि या रहस्याला जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक आहे.
त्यानंतर भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, तुम्ही आम्हाला हे दोन प्रश्न विचारले आहेत. हे प्रश्न की कोणते मांस खाल्ल्याने मनुष्याला पाप मिळते आणि कोणते मांस साधू संत खातात ज्यामुळे त्यांना पुण्य मिळते, हे प्रश्न जे तुम्ही आम्हाला विचारले आहेत ते खूपच लोककल्याणकारी आहेत आणि या जगासाठीही खूपच कल्याणकारी आहेत. चला, मी तुम्हाला आज एका कथेद्वारे सांगतो, एका गोष्टीच्या माध्यमातून समजावतो की कोणते मांस खाल्ल्याने मनुष्याला पाप भोगावे लागते आणि ते कोणते मांस होते जे साधू संत खात होते, जे तुम्ही पाहून आलात आणि ज्यामुळे पुण्य मिळते. पण तुम्हाला माझी ही चर्चा, ही कथा पूर्ण ऐकावी लागेल, तेव्हाच मी तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देऊ शकेन. माता पार्वती म्हणाल्या, हे दीनानाथ, हे प्रभू, हे जगाचे पालनहार, हे दुष्टांचा नाश करणारे, मी तुम्हाला वचन देते की तुम्ही जी कथा सांगणार आहात ती कथा मी खूपच मन लावून ऐकेन. पण कृपया आमच्या या प्रश्नांची उत्तरे द्या. मित्रांनो, त्यानंतर भगवान शिव माता पार्वतीला एक खूपच सुंदर कथा सांगू लागले. कथा सांगताना ते म्हणाले, हे देवी पार्वती, एका गावात एक खूपच बलाढ्य श्रीमंत असा माणूस राहत होता. त्याला एका मोठ्या तीर्थयात्रेला जायचं होतं. जाण्यापूर्वी त्याने त्याच्या इथे सर्वांना जेवणासाठी आमंत्रित केले. गावातील सर्व लोक त्याच्या घरी मेजवानीसाठी गेले. त्या श्रीमंत माणसाचं हेच मत होतं की देवाने मासे, कोंबडी, बकरी असे वेगवेगळे प्राणी माणसाच्या आहाराच्या हेतूनेच या पृथ्वीतलावर पाठवले आहेत आणि म्हणूनच त्याने त्याच्या या मेजवानीमध्ये मासे, कोंबडी, बकरी यांचं मांस शिजवले. त्याच्या मेजवानीमध्ये जेवढे लोक आले होते तेवढ्या सर्वांना त्याने हे अन्न वाढले. खाणाऱ्यांनी हे मांस खाल्लं, परंतु जे लोक या गोष्टीला पाप समजायचे त्यांनी ते अन्न खाल्लं नाही. मेजवानी पूर्ण झाल्यानंतर त्याने सर्व लोकांची बसण्याची व्यवस्था केली होती. सर्व लोक तिथे बसले आणि त्यानंतर तो श्रीमंत माणूस सर्वांसमोर उभा राहून त्यांच्यासोबत बोलू लागला. वेगवेगळ्या विषयांवर तो बोलत होता आणि या विषयांमध्ये एक गोष्टही सुद्धा होती की हा ईश्वर किती कृपाळू आहे. देवाने माणसासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नासोबतच मांस, मासे अशा प्रकारचे स्वादिष्ट पकवान सुद्धा या पृथ्वीतलावर पाठवले आहेत आणि त्याचबरोबर अशा अनेक प्रकारच्या पशुपक्ष्यांना जन्म दिला आहे ज्यांचा आस्वाद मनुष्य घेऊ शकतो. भोलेनाथ म्हणतात. देवी पार्वती पुढे ऐका. त्या श्रीमंत माणसाची गोष्ट तिथे असणाऱ्या खूप साऱ्या लोकांना पटली, परंतु त्याच सभेमध्ये एक 10-15 वर्षाचा मुलगा होता. त्याने त्या श्रीमंत माणसाच्या बोलण्याला मधीतच थांबवलं आणि त्याला म्हटलं, हे महोदय, तुम्ही चुकीचं बोलत आहात. त्या छोट्या मुलाने श्रीमंत माणसाला मध्येच थांबवलं. हे पाहून तिथे जमलेले सर्व लोक आश्चर्यचकित झाले. तो श्रीमंत माणूस म्हणाला, बेटा, तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा तो मुलगा म्हणतो, महोदय, मी हे मानतो की हे सर्व जीव देवाने बनवले आहेत.
परंतु हे सर्व जीव तुम्हाला खाण्यासाठी बनवलेले नाहीत. मासे, कोंबडी, बकरी त्याचबरोबर पृथ्वीवर राहणारे सर्व जीवजंतू, पशुपक्षी माणसासारखेच या पृथ्वीवर जन्माला येतात आणि माणसासारखंच त्यांचा मृत्यूसुद्धा होतो. माणसासारखंच त्यांना त्रास होत असतो. कुठलाच प्राणी कुठल्या दुसऱ्या प्राण्यापेक्षा श्रेष्ठ किंवा खालच्या दर्जाचा नसतो. ही एक वेगळी गोष्ट आहे की मनुष्याची बुद्धी विकसित झालेली आहे आणि पशुपक्ष्यांची बुद्धी अजून इतकी विकसित झालेली नाही. परंतु तुमची बुद्धी विकसित झाली आहे याचा अर्थ असा नाही की जास्त शक्तिशाली प्राणी त्याच्यापेक्षा कमी शक्तिशाली प्राण्याला खाऊन टाकावं. त्यामुळे तुमचं हे म्हणणं चुकीचं आहे की हे मुके प्राणी देवाने आपल्या भोजनाच्या हेतूने या पृथ्वीतलावर पाठवले आहेत. आपण आपल्या जिभेसाठी, स्वादासाठी, आपल्या शरीराच्या पोषणासाठी कुठल्याही प्राण्याला कधीही मारतो आणि त्याला खातो. आपण इतके चतुर आहोत की त्यांना कधीही पकडतो आणि त्यांना मारून खातो. स्वतःपेक्षा कमजोर असणाऱ्यावर वर्चस्व तर कुणीही दाखवू शकतो. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्याला सहजपणे पकडू शकता, म्हणजे देवाने हे तुमच्या भोजनाच्या हेतून या पृथ्वीतलावर पाठवले आहेत. जरा विचार करा, मच्छर आपल्या शरीरावरील रक्त पितात, त्यांना आपलं रक्त खूप आवडतं. त्याचप्रमाणे वाघ आणि सिंह यांना सुद्धा आपल्या शरीराचे मांस खूप स्वादिष्ट लागेल आणि त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते पकडून आपला शिकार सुद्धा करू शकतात. मग याचा अर्थ असा होत नाही की देवाने मनुष्याला वाघसिंहाचा आहार म्हणून पाठवले आहे आणि जर तुम्ही असं मानत असाल तर मग वाघसिंहापासून स्वतःची रक्षा का करता? मनुष्याचे भोजन जर देवाने मासे, कोंबडी, बकरी यांना पाठवले असेल, मग वाघसिंह यांचे भोजन तर मनुष्याला नक्कीच बनवले असेल. ही गोष्ट अशा लोकांना योग्य वाटते जे लोक पूर्णपणे निर्दयी झाले आहेत, जे त्यांच्यापेक्षा कमजोर, निर्बळ आणि मुक्या प्राण्यांना पकडतात आणि त्यानंतर त्यांना स्वतःचा भोजन समजतात. जर एखादा तुमच्यापेक्षा शक्तिशाली प्राणी तुम्हाला पकडून तुम्हाला त्याचा भोजन मानत असेल, मग तुम्ही त्याच्यापासून वाचण्याचा प्रयत्न का करता? त्याला तुमचा शरीर खाऊन का देत नाही? कदाचित देवानेच तुम्हाला त्याचा भोजन बनवले असेल. त्या 10-15 वर्षाच्या मुलाचं बोलणं ऐकून तो श्रीमंत माणूस शांत झाला. सर्व लोकांनी टाळ्या वाजवून त्या मुलाचं कौतुक केलं. तो मुलगा म्हणाला, थांबा, मी तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचा आणखी एक उपदेश सांगतो. एकदा भगवान श्रीकृष्ण एका झाडाच्या खाली बसून बासरी वाजवत होते. इतक्यातच एक हरिण धावत धावत तिथे आला आणि येऊन भगवान श्रीकृष्णाच्या मागे जाऊन लपून राहिला. तो मृग खूपच घाबरला होता. मृगाला पाहून देवाने बासरी वाजवणे बंद केले आणि त्या मृगाला विचारू लागले, हे मृग, तू इतका घाबरलेला का आहेस? तुला कोणतं दुःख आहे? कोणाच्या भीतीने तू लपण्याचा प्रयत्न करत आहेस? भगवान श्रीकृष्ण मृगाला हे सर्व विचारातच होते की इतक्यातच हातामध्ये धनुष्यबाण घेऊन एक शिकारी तिथे पोहोचला आणि म्हणाला, हे बालक, या मृगाला मला दे, हा माझा शिकार आहे. याला शिकार बनवण्यासाठी खूप लांबवरून मी याचा पाठलाग करत आहे आणि म्हणूनच त्याच्यावर माझा अधिकार आहे. शिकाऱ्याच्या बोलण्याला उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे शिकारी, कुठल्याही प्राण्यावर कुठल्याही प्राण्याचा अधिकार नसतो. प्रत्येक जिवंत प्राण्यावर फक्त त्याचा स्वतःचा अधिकार असतो. शिकारी म्हणतो, नाही नाही, हा माझा शिकार आहे आणि मी याला मारून याच्या मासाला शिजवून मी खाणार आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, हे निर्दयी माणसा, कोणालाही मारण्याचा अधिकार तुला कोणी दिला? हा अधिकार तर त्याला सुद्धा मिळत नाही ज्याने त्याला जन्म दिला आहे. कुठल्याही जिवंत प्राण्याला मारणं हे मोठं पाप आहे. तू धर्माला मानत नाहीस का? तेव्हा तो शिकारी म्हणतो, हे सुंदर बालका, मी तुझ्या एवढा ज्ञानी तर नाही, परंतु मला इतकं नक्कीच माहीत आहे की मांस खाणे हे पाप नाही. प्राण्यांना मारून मी त्यांना त्यांच्या कष्टातून मुक्त करतो. मग तुम्हाला यामध्ये अडचण काय आहे? आणि तसंही कोणी ना कोणी यांना मारून खाणारच आहे. जर जीवहत्या पाप असेल मग राजा लोक शिकारी करण्याचा शौक का बाळगतात? शिकाऱ्याचं बोलणं ऐकून श्रीकृष्ण यांना समजलं की याची बुद्धी शिकारी करून मांस खाऊन मंद झाली आहे. याची बुद्धी चांगलं आणि वाईट यामध्ये अंतर करण्याइतपत विकसित झालेली नाहीये. तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्या शिकाऱ्याला एक कथा सांगतात. म्हणतात, हे व्याध, या कथेला तू ध्यानपूर्वक ऐक. तुला नक्कीच कळेल की लोक मांस का खातात आणि मांस खाणं हे पाप आहे की पुण्य हे सुद्धा तुला नक्की समजेल. एका देशामध्ये एकेकाळी खूप मोठा दुष्काळ पडला होता. लोकांच्या शेतीचं संपूर्ण नुकसान झालं होतं. सर्वत्र उपासमारी पसरली होती. त्या देशाचा जो राजा होता त्याला मोठा प्रश्न पडला की त्याच्या प्रजेच्या भुकेचा प्रश्न कसा भागवायचा. राजाने एक सभा लावली आणि सभासदांना विचारलं की लोकांना भोजन देण्यासाठी सर्वात स्वस्त वस्तू कोणती असेल. राजाचं बोलणं ऐकून सर्व सभासद विचारात गुंतले की याचं काय उत्तर द्यावं. तांदूळ, भाजी उगवण्यामध्ये खूप जास्त मेहनत लागते. तेव्हा त्या सभेमध्ये एक मांस खाणारा व्यक्ती बसला होता. त्याने विचार केला की मांसाला जेवणामध्ये समाविष्ट करण्याची ही एक चांगली संधी आहे. जर राजाची अनुमती मिळाली तर आम्ही लागेल त्या प्राण्याला मारून त्याला भोजन बनवू शकतो. अशामुळे कुठलेही बंधन राहणार नाही. त्याने राजाला सांगितलं की या उपासमारीचे संकट दूर करण्यासाठी मांसापेक्षा योग्य पर्याय दुसरा कोणताच नाही. यामध्ये धनाचा खर्चसुद्धा अधिक येणार नाही आणि श्रमसुद्धा अधिक करावा लागणार नाही आणि आपल्याला सहजासहजी आपलं अन्नसुद्धा मिळेल. सभेमध्ये बसलेल्या अन्य लोकांनी त्याच्या या गोष्टीचे समर्थन केले, परंतु त्या सभेमधील जे प्रधान होते त्यांना त्या माणसाचं हे बोलणं पटले नाही. ते गुपचूप बसून राहिले. राजाने विचारलं, हे प्रधान, तुम्ही गप्प का बसला आहात? याबाबतीत तुमचं काय मत आहे? तेव्हा प्रधानाने सांगितलं, महाराज, माझ्या मते मांस हा स्वस्त विकल्प नाही आहे. या विषयावर मी माझं मत तुम्हाला उद्या सांगणार आहे. मित्रांनो, रात्र झाल्यावर प्रधान त्याच माणसाच्या घरी गेले ज्याने मांस खाण्याचा विकल्प राजाला सांगितला होता. अचानकच आपल्या घरी प्रधान आले आहेत हे पाहून तो घाबरला. तो विचार करू लागला, नक्कीच काहीतरी अघटित घडले आहे. प्रधान म्हणाले, हे बघा, आज संध्याकाळीच महाराजांची तब्येत खूप जास्त खराब झाली आहे.
त्यांना कोणता तरी भयानक आजार झाला आहे. वैद्याने सांगितले आहे की राजाला कोणत्या तरी बहादूर आणि धष्टपुष्ट माणसाचं थोडंसं मांस मिळालं तर ते ठीक होऊ शकतात. तुम्ही महाराजांचे खूप विश्वासू मंत्री आहात आणि म्हणूनच मी तुमच्याजवळ आलो आहे. तुम्ही राजाला वाचवण्यासाठी नक्कीच तुमच्या शरीरातील थोडासा मांस देऊ शकता आणि राजाला सुद्धा हेच वाटत आहे की तुम्ही तुमचा मांस देण्यापासून नकार देणार नाहीत. तुम्ही या बदल्यात तुम्हाला जितकं हवं आहे तेवढं धन घेऊ शकता, परंतु थोडंसं मांस राजाच्या उपचारासाठी द्या. तुम्ही माझ्याजवळ या, मी या तलवारीच्या मदतीने तुमच्या शरीरावरील थोडासा मांस काढून घेतो. मित्रांनो, प्रधानाचं बोलणं ऐकून तो मंत्री स्तब्धच राहिला. त्याच्या चेहऱ्यावरील रंग फिका पडला. तो ताबडतोब घरात गेला आणि हजारो स्वर्णमुद्रा घेऊन प्रधानाजवळ पोहोचला आणि म्हणाला, मला माफ करा, मी माझ्या शरीराचा मांस देऊ शकत नाही. या बदल्यात तुम्ही या स्वर्णमुद्रा घेऊन जा आणि कुठल्या दुसऱ्या व्यक्तीला ह्या मुद्रा देऊन त्याच्याकडून त्याचा मांस खरेदी करा. तेव्हा प्रधान म्हणाले, हे मंत्री, मी असं करू शकत नाही, कारण राजाने स्पष्टपणे सांगितलं आहे की तुमचाच मांस घेऊन यावे, कारण तुम्ही खूपच धष्टपुष्ट आणि बहादूर आहात. जर तुमच्या शरीरावर थोडं मांस मी काढून घेतलं तर यामुळे तुम्हाला काहीच नुकसान होणार नाही, परंतु त्यामुळे राजाचा जीव नक्कीच वाचेल आणि जर तुम्ही असं केलेत तर मी राजाला बोलून तुम्हाला मोठं मंत्रिपद सुद्धा मिळवून देईन. कृपया तुम्ही आता आणखी वेळ वाया घालवू नका, थोडं मांस मला द्या. मित्रांनो, तो माणूस प्रधानाच्या पाया होऊन म्हणू लागला, हे प्रधान, मला तुम्ही माफ करा, या बदल्यात मी तुम्हाला माझं सर्व काही देऊ शकतो, परंतु मी माझं शरीर कापून माझं मांस तुम्हाला नाही देऊ शकत. एवढे म्हणून तो माणूस तिथून पळून जाऊ लागला. प्रधान म्हणाला, तुम्ही तर पळून जाल, परंतु तुमचं कुटुंब तर इथेच राहील. तेव्हा तो माणूस म्हणाला, हे प्रधान, स्वतःच्या जीवापेक्षा महत्त्वपूर्ण असं काहीच नाही. जर मीच जिवंत राहणार नाही मग या कुटुंबाचा मी काय करणार आहे? प्रधान म्हणाले, तुम्हाला इथून जाण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला जर मांस द्यायचं नसेल तर नका देऊ. मी दुसऱ्या कोणाकडे जातो आणि त्याच्याकडून मांस मागतो. एवढे म्हणून प्रधान त्याच्याकडून त्या स्वर्णमुद्रा घेऊन तिथून निघून गेले. आता त्या मंत्राच्या जीवात जीव आला होता. मित्रांनो, अशा प्रकारे ते प्रधान सर्व मंत्र्यांच्या घरी गेले जे सभेमध्ये हजर होते आणि त्यांनी सर्वांकडे राजाच्या उपचारासाठी मांसाची मागणी केली, परंतु सर्वांनी मांस देण्यास नकार दिला आणि त्या बदल्यात कोणी 1000 स्वर्णमुद्रा तर कोणी 2000 तर कोणी 10,000 स्वर्णमुद्रा दिल्या, परंतु त्यांच्या शरीराचा मांस दिलं नाही. प्रधानमंत्री त्या स्वर्णमुद्रा घेऊन त्यांच्या घरी परत आले. आता त्या स्वर्णमुद्रा लाखोंमध्ये झाल्या होत्या. पुढच्या दिवशी सर्व मंत्री सकाळ सकाळीच राजाच्या दरबारात पोहोचले. त्यांना काळजी वाटत होती की राजाची तब्येत आता ठीक झाली आहे की नाही. तिकडे प्रधानमंत्री सुद्धा त्या सर्व स्वर्णमुद्रा घेऊन राजाच्या दरबारात पोहोचले आणि त्या सर्व स्वर्णमुद्रा राजाच्या समोर ठेवल्या.
त्या स्वर्णमुद्रा लाखोंमध्ये होत्या. राजाने विचारलं, हे प्रधान, तुम्ही इतक्या स्वर्णमुद्रा कशासाठी आणल्या आहात? तेव्हा प्रधानमंत्रींनी राजाला सर्व कथा सांगितली. महाराज, मी खोटं एक नाटक केलं होतं. मी सर्व मंत्र्यांना हे सांगितलं की राजाची तब्येत खूप जास्त खराब आहे. जर त्यांना थोडंसं माणसाचं मांस मिळालं तर ते बिलकुल ठीक होऊन जातील. महाराज, सर्व मंत्र्यांनी मला स्वर्णमुद्रा तर दिल्या, परंतु तुमच्या उपचारासाठी मांस कोणीच दिलं नाही. काल लोक सभेमध्ये मांसाचं अन्न खूप जास्त स्वस्त सांगत होते. आता तुम्हीच विचार करा की जिवंत प्राण्याचे मांस किती स्वस्त आहे आणि किती महाग. थोड्याशा मांसासाठी लोकांनी लाखो स्वर्ण मुद्रा दिल्या, परंतु स्वतःचं मांस काढून दिलं नाही. मित्रांनो, प्रधानमंत्रीच बोलणं राजाच्या अगदी व्यवस्थित लक्षात आलं होतं. इकडे भगवान श्रीकृष्णांनी त्या शिकाऱ्याला समजावलं की हे बघ व्याध, स्वतःचं शरीर सर्वांनाच प्रिय असतं. मग तो माणूस असो किंवा कुठला प्राणी, सर्वांच्या मांसाची तेवढीच किंमत असते. सर्वांचे प्राण तितकेच मौल्यवान असतात जेवढे की तुमचे, आणि म्हणूनच कोणाच्याही शरीराला कोणत्याही प्रकारचे कष्ट पोहोचवू नये. मनुष्याला जेव्हा स्वतःच्या प्राणावर कोणते संकट येताना दिसतं तेव्हा तर त्याला स्वतःचं जीव खूप जास्त मौल्यवान वाटतो, परंतु दुसऱ्या जीवांना मारताना तो एक क्षणाचाही विचार करत नाही, कारण ती त्रासदायक वेदना त्याला होत असते, तुम्हाला नाही. ज्या दिवशी ती वेदना तुम्हाला होईल तेव्हा मांसाची किंमत तुम्हाला नक्कीच कळेल. प्रिय मित्रांनो, भगवान श्री कृष्णाची ही गोष्ट ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणाला, हे प्रभू, मला क्षमा करा. आजपासून मी कधीच कोणत्याही जीवाला मारणार नाही आणि मांस खाणं सोडून देईन. तर मित्रांनो, भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आता तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल, ज्यात तुम्ही विचारलं होतं की कोणते मांस खाल्ल्याने माणसाला पाप भोगावं लागतं. जो माणूस छोटे मोठे जीव मारून त्यांचं मांस खातो त्याला कुंभीपाक नरकात टाकलं जातं, जिथे त्याला खूप कठोर यातना भोगाव्या लागतात. तुम्ही दुसऱ्या गोष्टीचा उल्लेख केला होता की साधू संत मांस खाताना दिसले ज्यातून सुगंध येत होता. ते कोणतं मांस होतं? तो मांस कोणत्याही जीव जंतूचा, छोटे किडे, कोंबडी, मासा किंवा शेळीचा नव्हता. तो मांस म्हणजे उडीद डाळ होती, कारण संस्कृत भाषेत मित्रांनो उडीद डाळला मांस म्हणतात. मांस नव्हे, मांस म्हणतात. म्हणजे जो उडीद आहे त्या उडीद डाळीला संस्कृतमध्ये मांस म्हणतात, मांस नाही. तर ही मांस म्हणजे उडीद डाळ खाल्ल्याने मनुष्याला पुण्य मिळतं. भगवान शिव म्हणतात, देवी पार्वती, साधू संत जे मांस खात होते ते उडीद डाळ खात होते, ज्यामध्ये सुगंध येत होता आणि ती खाल्ल्याने माणसाला पुण्य मिळतं. हे देवी पार्वती, जे लोक शेळी, मासे किंवा छोटे मोठे जीव मारून त्यांचं मांस खातात त्यांना कुंभीपाक नरकात टाकलं जातं, जिथे कठोर यातना भोगाव्या लागतात.
पण जे उडीद डाळ रूपी मांस खातात त्यांना पुण्य मिळतं. मित्रांनो, हे ऐकल्यावर देवी पार्वती खूप आनंदित झाल्या आणि मी भगवान श्रीकृष्ण आणि भगवान शिव यांच्याकडे प्रार्थना करते की या जगात मांस खाणाऱ्यांची मानसिकता बदलावी. कारण अजूनही काही लोकांना वाटतं की मांस खाणं पाप नाही. ते म्हणतात, मी तर विकत घेतो, मारत नाही, त्यामुळे मला पाप लागत नाही. पण असं नाही, पाप सगळ्यांना लागतं, तुम्ही विकत खाल्लं तरी किंवा तुम्ही स्वतः मारलं तरी. म्हणून आपण मांस खाणं टाळायला हवं, कारण मांस खाणाऱ्या माणसाची प्रार्थना ईश्वर स्वीकारत नाहीत. मित्रांनो, गरुड पुराणानुसार जो माणूस जीवांची हत्या करतो त्याला नरकात कठोर शिक्षा दिली जाते. म्हणून कधीही छोटे जीव मारून त्यांचं मांस खाऊ नका. जर मांस खायचं असेल तर ते मांस खा जे पुण्य मिळवून देतं, म्हणजे उडीद डाळ खा, ज्यामुळे तुम्हाला पुण्य मिळेल. तर मित्रांनो, आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. कमेंट बॉक्समध्ये तुमचं मौल्यवान मत नक्की द्या. शक्य असल्यास ही माहिती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशी माहिती मिळेल आणि ते छोटे जीव मारून त्यांचं मांस खाणं सोडून देतील. तुमचा इतका वेळ दिल्याबद्दल तुमचं मनःपूर्वक आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओत एखाद्या नवीन चर्चेत. तोपर्यंत सर्व प्रेक्षक आणि सबस्क्रायबर मित्रांनो, तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण, जय श्री राम, जय श्री हनुमान, जय माता लक्ष्मी.